हे पाहू शकता, मी चिकन शिजायला टाकायला गेलेले आहे. तर त्याच्यामध्ये मी चिकन धुवून घेतलेले आहे स्वच्छ. 1 किलो चिकन आहे. याच्यामध्ये मी हळद टाकलेली आहे, मीठ घातलेलं आहे आणि हे बघा हा मसाला आहे तो याच्यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं आहे जे मी बारीक करून याच्यामध्ये घातलेले आहे. मी असं का शिजताना घालते तर हे आपण मिठाचा जो रस्सा आहे तो लहान बाळांना पण खायला यावा, मग चविष्ट लागतो म्हणून हे असं मी मसाला त्याच्यामध्ये घालते. आणि इथं कुकर ठेवलेला आहे मी, याच्यामध्ये मी तेल घालणार आहे आणि त्यानंतर हा मसाला एकत्रित करून त्याच्यामध्ये टाकणार आहे शिजायला. हे पहा, कुकरमध्ये मी तेल घातलेलं आहे आणि आपला मसाला आहे तो पण असा मस्त मी मॅरिनेट करून घेतलेला आहे, हे पाहू शकता. आणि हा आपल्याला कुकरमध्ये घालायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं तुम्ही त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर थोड्या वेळ मी असं चिकन वाफवून घेणार आहे. याच्यावरती मी झाकण ठेवणार आहे फक्त अर्धर शिट्टी काढून बाजूला आणि थोडं वाफवून घेतल्यानंतर पाणी ओतणार आहे मी याच्यामध्ये. हे पाहू शकता, मी याची शिट्टी काढून घेतलेली आणि 5 मिनटं याला असं वाफवून घेणार आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी ओतून म्हणजे चिकन शिजायला ठेवणार आहे. हे बघा, मस्त असं चिकन वाफरलेलं आहे. हे बघा, मस्त चिकन वाफरले आहे. आता याच्यामध्ये पाणी ओतून कुकर लावून ह्याला शिट्ट्या घ्यायच्यात. 2 जरी शिट्ट्या घेतल्या तरी चिकन मस्त शिजतं. तुम्हाला लागेल तेवढं पाणी याच्यामध्ये घालू शकता. मी याच्यामध्ये 1.5 तांब्या पाणी घातलेलं आहे आणि आता झाकण लावून मी याला शिजवून घेणार आहे मस्त. मला थोडीशी बिर्याणी करायची आहे. तर इथं अर्धा किलो तांदूळ आहे. हे चांदतारा तांदूळ आहे, हे बघा. तर हे चांदतारा तांदूळ आहे आणि हे मी तांदूळ आधी शिजवून घेणार आहे कुकरमध्ये. तर हे पहा, हे तर मी अर्धा किलो तांदळाला 1.5 तांब्या पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे. याच्यामध्ये मी थोडंसं जिरं घातलेलं आहे, थोडंसं शहाजिरं घातलेलं आहे, एक मोठी विलायची, स्टार फूल, 3 तेजपत्ता घातलेले आणि 4 लवंग आणि 4 मिरं घातलेले त्याच्यामध्ये. आता याला उकळी येऊन द्यायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे तांदूळ त्याच्यामध्ये घालायचे आहेत आणि याच्यामध्ये मी 1.5 चमचा मीठ घातलेलं आहे. तर हे आपल्या बघा याला उकळी येलेली, याच्यामध्ये तांदूळ टाकायचे आणि त्यानंतर आपल्याला 2 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. मला बिर्याणी करण्यासाठी मी असा प्रकारे तांदूळ शिजवून घेते. हे पहा, पाण्याला उकळी आलेली आहे, याच्यामध्ये तांदूळ घालते मी. हे बघा, आता फक्त आपल्याला 2 शिट्ट्या घ्यायच्या आहेत याच्या. मी कुकरचं झाकण लावून घेते आणि 2 शिट्ट्या घेते याच्या. हे पहा, कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आता मी कुकर खोलते आणि यातला मिठाचा रस्सा काढून ठेवणार आहे आणि त्यानंतर बाकीच्या राहिलेल्या याची मी भाजी आणि बिर्याणी बनवणार आहे. हे पहा, मस्त असं चिकन शिजलेलं आहे आपलं. तर आता याच्यामधलं मी रस्सा थोडासा मिठाचा साईडला काढणार आहे साईसाठी, परीसाठी, आणि त्यानंतर भाजी करणार आहे. हे बघा, इथं मिठाचा रस्सा काढलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडीशी भाजी बनवायची आहे आणि त्यानंतर राहिलेली बिर्याणी. पाहू शकता, हे पाहू शकता, इथं कढईमध्ये मी तेल ठेवलेलं आहे भाजी करण्यासाठी आणि भाजीसाठी जो मसाला लागणार आहे तो हा मसाला तयार आहे. तर हा मसाला आहे, याच्यामध्ये मी अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं हे आधी बारीक करून घेतलं होतं आणि त्याच्यानंतर मी एक टोमॅटो घातलेले आहे आणि एक मोठा कांदा घातलेला आहे. टोमॅटो पण मोठाच होता आणि कांदा पण मोठाच होता. असं मी हे मसाला करून घेतलेला आहे आणि याची आपल्याला आता ग्रेव्ही बनवायची म्हणजे भाजी बनवायची. तर सुरुवात करूया. तर ही ग्रेव्ही मी तेलामध्ये घालते. मसाला चांगला व्यवस्थित लालसर असा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत आपल्याला. तर मसाला भाजतोय. हे बघा, मी तांदूळ शिजवून घेतलेले अर्धा कच्चा, 2 शिट्ट्या घेऊन. तर ह्याला मी आता एका परातीमध्ये पसरून ठेवणार आहे, थोडंसं हवेला थंड, आणि त्यानंतर मी बिर्याणी बनवणार आहे. हे बघा, तांदूळ असा कच्चा अर्धा मी असं शिजवून घेतलेला आहे 2 शिट्ट्यामध्ये. आता हा मी एका परातीमध्ये पसरून ठेवणार आहे. मसाला भाजतोय, बारीक गॅसवरती ठेवलेला आहे मी. हे पाहू शकता, मसाला आपला छानसा भाजून झालेला आहे. याच्यामध्ये आता मी मसाले घालते. तर इथं सुहाना मटन मसाला आहे, तो याच्यामध्ये आहे, तो मी याच्यात घालते.
थोडाच राहिलेला होता या पुडीमध्ये, तर ती पुडी मी त्याच्यामध्ये सगळीच घालून टाकलेली. आणि याच्यामध्ये मी काळा तिखट घालणार आहे. तर तुमचं तिखट कसं आहे त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये घाला. आमचं तिखट खूप म्हणजे जास्त तिखट नाही आहे, तर त्याच्यामुळे मी याच्यामध्ये 5 चमचे घालणार आहे. बघा इथं मी तिखट पण घातलेलं आहे आणि हे सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर मसाला जास्त कोरडासा वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडासा म्हणजे जो आपला मिठाचा रस्सा आहे तो थोडासा याच्यामध्ये घालू शकता, कारण की प्रत्येक वेळेस तेलच घालावं असं काही नियम नाही, कारण आपण तेल भरपूर ओतलेलं होतं आधी. पण मसाला असा असतो की हा मसाला असा असतो की तेल जास्त ओढून घेतो, तर याच्यामध्ये तुम्ही तसं थोडंसं रस्सा पण घालू शकता. आता याच्यामध्ये हे बघा थोडीशी टेस्टिंग पावडर आहे जे हॉटेलमध्ये वगैरे वापरतात, तर हे मी भाजीमध्ये घालते आहे. थोडीशीच घातलेली आहे, हे जास्त वापरली तर त्याची चव बिघडते, थोडीशीच घालायची. याच्यामध्ये मी थोडीशी टेस्टिंग पावडर घातलेली आहे. आता हा मसाला थोडासा अजून भाजून देते, त्यानंतर हे आपल्याला हे सर्व आपल्याला त्याच्यामध्ये ओतायचं आहे. हे बघा मसाला आपला भाजला गेलेला आहे. तर याच्यामध्ये मी हे चिकन आहे जे आपण ठेवलेलं आहे ते याच्यामध्ये मी ओतून देते. आता याच्यामध्ये तुम्हाला जितकं पाणी ओतायचं आहे तेवढं तुम्ही ॲड करू शकता. हे भाजी खूप घट्ट आहे, तर याच्यामध्ये मी थोडंसं अजून गरम करून पाणी ओतणार आहे आणि त्यानंतर एक उकळी घेऊन गॅस बंद करणार आहे. हे बघा भाजी याच्यामध्ये मी अजून एक तांब्या पाणी वाढवलेलं आहे, हे पाहू शकता. आणि पाणी गरम करूनच ओतायचं आहे, तेव्हाच भाजीला छान अशी चव येईल. आणि याच्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे, मीठ चवीनुसार वापरा. कांदा तळसून घेण्यासाठी हे मी कुकर ठेवलेलं आहे. याच्यामध्ये हाच कुकर आहे जो चिकन शिजवलेला आहे, तर याच्यामध्येच मी बिर्याणी करणार आहे. हे बघा भाजीला मस्त अशी उकळी आलेली आहे. तर आता भाजी मी काढून ठेवते साईडला. तेल तापलेलं आहे, तर याच्यामध्ये मी कांदा घालून घेते.
हे बघा, कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजतोय तर आपण हे बघा याच्यामध्ये मसाले काढून घेऊया. तर हे बघा, याच्यामध्ये मी हे मटण मसाला आहे हा घेते आहे. हे बघा, हा घेतलेला आहे मी मसाला. याच्यामध्ये इथं सुहाना बिर्याणी मसाला आहे, तर ही एक पुडी घेतलेली आहे मी. हे अख्खी पुडी टाकायची आहे. आणि याच्यामध्ये धने पावडर घेतलेली आहे, हे पाहू शकता, हे मी धने पावडर घेतलेली आहे. तर हे 3 मसालेच मी फक्त बिर्याणीमध्ये घालणार आहे. याच्या व्यतिरिक्त लाल तिखट तुम्ही वापरू शकता. मी याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि मसाला पण घातलेला आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये मी अजून काही ॲड करणार नाही. तर हे आपल्याला मसाला त्याच्यामध्ये वापरायचा आहे. हे कांदा तळसला होता म्हणून मी याच्यामध्ये मिरच्या घातलेल्या आहेत 4. तर याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, टोमॅटो घातलेले आहे, सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी 3 तेजपत्ते घातलेले, अद्रक लसूणची पेस्ट आहे इथं मी घेतलेली, अद्रक लसूणची पेस्ट आहे बारीक करून घेतलेली. हा आपण आत्ता घेतलेला मसाला आहे. आणि इथं मी हे बघा दही घेतलेलं आहे. तर एवढं दही मध्ये अर्धी वाटी दही आहे ही, पण याच्यामध्ये कांदा पडलेला आहे माझ्याकडून, त्याच्यामुळे हे जास्त वाटतंय. तर हे दही घेतलेलं आहे अर्धी वाटी. तर हे 3 मसाले आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचे आहेत बिर्याणीमध्ये. मगासारखीच थोडीशी अजून टेस्टिंग पावडर घेतलेली आहे मी, ते थोडीशी मी ॲड करणार आहे, खूप थोडीशी आहे, हे पाहू शकता. हे मी याच्यामध्ये ॲड करणार आहे बिर्याणीमध्ये. हे बघा, याच्यामध्ये मी थोडासा पुदिना होता, तर याच्यामध्ये मी थोडासा पुदिना ॲड केलेला आहे. तर हे सगळं एकजीव झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला चिकन घालायचं आहे. हे पहा, एकत्रित करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट, गॅस मी आता थोडा वेळ बंद केलेला आहे, कारण याच्यामध्ये दही घालायचं आहे. दही कधी पण गॅस बंद करूनच घालायचं, म्हणजे दही फुटत नाही. तर हे बघा, इथे मी गॅस बंद करून दही घातलं आहे. आता हे दही मी एकजीव करून घेते व्यवस्थित.
हे बघा, दही एकजीव झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे, जे आपण हे काढून ठेवले, तर हे मसाले मी त्याच्यामध्ये ॲड करते. हे बघा, मी मसाले ॲड केलेले आहेत आणि हा थोडासा मसाला ठेवलेला आहे जो आपल्याला लेअरवरती टाकण्यासाठी. आणि हा सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता गॅस चालू केला तरी चालेल. आता गॅस चालू करायचा आणि हा मसाला त्याच्यामध्ये मिक्स होऊ द्यायचा. आता हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं याच्यामध्ये मस्त असं. हे बघा, मसाला झालेला आहे आपला मस्त. आता मी गॅस बंद केलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला ते आपण जे शिजवलेलं तांदूळ होतं ते आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि हे बघा, इथं मी एवढं तूप घेतलेलं आहे, हे पाहू शकता, एवढं तूप घेतलेलं आहे मी. हे आपल्याला वरतून टाकायचं आहे. हे थोडासा मसाला वरती टाकायला घेतलेला. आता आपण ह्याच्यामध्ये शिजलेला तांदूळ टाकून घेऊयात. हे बघा, मी टाकून घेतलेला आहे. याच्या मी 2 लेअर करणार आहे. तर याच्यावरती आपल्याला तो मसाला टाकून घ्यायचा आहे जो आपण घेत ठेवलेला आहे. हे बघा, राहिलेलं मी सर्व वरती एक लेअर हे टाकलेले आहे आणि त्याच्यावरती हा थोडासा मसाला घालून घेते. याच्यावरती कोथिंबीर आणि हे जे तूप आहे ते याच्यावरती, आणि याला आता झाकायचं आहे. आणि खाली आपल्याला गॅसवरती तवा ठेवायचा आहे आणि तव्यावरती आपल्याला हा कुकर ठेवायचा आहे. गॅस बारीक करून आपल्याला 10-15 मिनटं तसंच शिजवून घ्यायचं, वाफ देऊन घ्यायचं. हे बघा, असं आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे. इथं तवा ठेवलेला आहे, याच्यावरती कुकर ठेवलेला आहे. आणि हे बघा, याच्यावरती झाकण झाकायचं आहे आणि त्याच्यावरती काहीतरी वजं ठेवायचं आहे. आणि आपल्याला 15 मिनटं आपल्याला वाफ देऊन घ्यायची आणि मस्त आपली बिर्याणी तयार होते. याच्यावरती तुम्हाला कलर ॲड करायचा असेल तर ते पण करू शकता तुम्ही, मी केलेलं नाही आहे. हे बघा, 15 मिनटं झालेले आहेत. मस्त अशी आपली बिर्याणी तयार आहे, हे पाहू शकता. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.